काय सांगाल, आज इथं स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांचं नाव देण्यात आलं आहे, यावं असं लिहिलेलं आहे तर?
या ठिकाणी आता आम्ही विश्रामघराच्या समोर उभे आहेत आणि रिपब्लिकन जे जनता आहे, जी फुले शाहू आंबेडकरांना मानणारे आहेत, ते गेल्या एक वर्षापासून आंदोलन करीत आहेत. बीडच्या रेल्वे स्टेशनला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं म्हणून त्यांचे आंदोलनं चालू आहेत आणि आताही जिल्हा अधिकारी कार्यालयाच्या समोर 50 नागरिक बीड जिल्ह्याच्या बीड रेल्वेला बाबासाहेबांचं नाव द्यावं म्हणून उपोषण करीत आहेत. परंतु या ठिकाणी असं दिसून आले की इथं जे बॅनर लावलेलं आहे, या बॅनरच्या माध्यमातून स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे बीड रेल्वे स्टेशन असं नामांकन लिहिलेलं आहे. मग आमच्या कार्यकर्त्याच्या आणि फुले शाहू आंबेडकरी जनतेच्या मनात भ्रम निर्माण हो शंका निर्माण होत आहे की की हे नाव असं बॅनरवर लावून कदाचित आमची फसवणूक होईल की काय आणि या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव न लावता स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडेंचं फलक उद्या लागन की काय. पालकमंत्री किंवा मुख्यमंत्र्यांनी असं आंबेडकरी जनतेला फसवू नये आणि जो इर्षद भैया नावाचा जो बॅनर लावणारा व्यक्ती आहे त्याच्याशी संपर्क करून नेमका विषय काय आहे हा आंबेडकर जनतेने तपासला पाहिजे आणि नामांकन जे आहे ती जी मागणी आहे ती त्याप्रमाणे व्हायला पाहिजे. जर तसं होत नाही तर बॅनरवर जे लावलेलं नाव आहे त्याप्रमाणे नामांकन होऊ नये अशी इथं अपेक्षा करतो आणि चुकीच्या प्रकारे जनतेला भुलवून असा प्रकार होऊ नये यामुळं मला इथं माझं मनोगत व्यक्त करत माझ्यासोबत ज्यांच्यावर बाबासाहेबांचं नाव बीड रेल्वे स्टेशनला द्यावा असे दोन तरुण आहेत, तेही आपलं मनोगत व्यक्त करतील.